राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष खिळवून ठेवणाऱ्या आणि हाय व्होल्टेज म्हणून ओळखल्या गेलेल्या प्रभाग क्रमांक 11 मधील लढतीत इतिहास घडला. सांगलीच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा वसंतदादा पाटील घराण्याचा वारसा तेजानं उजळून निघाला. वसंतदादा पाटील यांचे पणतू हर्षवर्धन पाटील यांनी या थरारक लढतीत बाजी मारत भाजपचे माजी नगरसेवक मनोज सरगर यांचा पराभव केला आणि महापालिकेत दादा घराण्याची पहिलीच एंट्री नोंदवली. या विजयाने केवळ एक निवडणूक जिंकली नाही, तर परंपरा, वारसा आणि विश्वासाचा किल्ला पुन्हा एकदा मजबूत केला. निकाल जाहीर होताच परिसर जल्लोषानं दुमदुमून गेला. कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमान ओसंडून वाहत होता. ही लढत केवळ उमेदवारांमधली नव्हती, तर प्रतिष्ठेची, राजकीय ताकदीची आणि नेतृत्वाची खरी कसोटी होती. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील विरुद्ध भाजपचे ताकदवान उमेदवार मनोज सरगर या थेट सामन्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. मनोज सरगर हे खासदार विशाल पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी काँग्रेसला थेट आव्हान दिलं होतं. त्यांच्या प्रचारासाठी भाजपची संपूर्ण यंत्रणा रस्त्यावर उतरलेली होती. नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मैदानात होते, पण समोर होते अनुभव, रणनीती आणि राजकीय चाणाक्षपणाचा खेळ. खासदार विशाल पाटील यांच्यासाठी निवडणूक केवळ एक जागा नव्हे, तर राजकीय प्रतिष्ठेचा प्रश्न बनली होती. भाजपकडून तिकीट न मिळालेल्या इच्छुकांना आपल्या बाजूने वळवत त्यांनी राजकीय खेळी खेळली. योग्य वेळी टाकलेली चाल निर्णायक ठरली. मनोज सरगर यांनी शेवटपर्यंत जोरदार टक्कर दिली, मात्र खासदार विशाल पाटील यांच्या रणनीतीपुढे भाजपच्या पॅनलचा अक्षरशः धुवा उडाला. हर्षवर्धन पाटील यांच्यासह इतर तीन उमेदवारांना विजयी करत खासदार पाटील यांनी आपला राजकीय करिश्मा पुन्हा एकदा सिद्ध केला. हा विजय म्हणजे केवळ आकड्यांचे खेळ नव्हे, तर वारशाला मिळालेली नवी ऊर्जा, नेतृत्वाला मिळालेली नवी दिशा आणि सांगलीच्या राजकारणात उमटलेली नवी छाप ही आहे. वसंतदादा घराण्याचा झेंडा पुन्हा एकदा महापालिकेच्या प्रांगणात अभिमानानं फडकू लागतोय.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.